मखर रिकामं झालं खरंच. मखर पोरकं झालं म्हणा ना. <sighs> आत्ता कुठं आरत्यांचा क्रम नक्की व्हायला लागला होता. आत्ता कुठं ओवाळू आरत्या नंतर चंद्रभागेमध्ये सोडोनिया देती जमायला लागलं होतं. आत्ता कुठं आरतीच्या वेळेत घरी पोचायची सवय लागत होती. एरवी स्वयंपाकघर न सोडणाऱ्या घरच्या बायका आरतीच्या निमित्तानं लवकर आवरून बाहेर यायला लागल्या होत्या. रिमोटसाठी भांडणाऱ्या आमचं टीव्ही बंद करून तुझ्यासमोर बसण्यावर एकमत व्हायला लागलं होतं. भाजीच्या पेंडीला न लागणारे हात दुर्वा निवडायला शिकत होते. साधं दूध आणायला रखडणारे पाय प्रसादाला काय आणू म्हणत धावायला लागले होते. आणि एवढ्यात एवढ्यात हा दिवस आणलास पण. काल तर आलास आणि आज निघालास पण. कठोरपणाने सृष्टीचे नियम शिकवणारा तू आदिगुरू, जिथं सृजन आहे तिथं विसर्जन अपरिहार्य असते असं म्हणत निघालास देखील. पण गजानना, जाताना एवढं कर, फक्त तुझ्याच नाही तर कुणाही अतिथीच्या येण्यानं सुखावणारं आणि विरहानं कातर होणारं साधं सरळ मन दे. भाजी भाकरी असो वा पुरणपोळी, सारख्याच आनंदाने खाण्याची स्थिर बुद्धी दे. प्रत्येकाचं घर आणि ताट भरलेलं असू दे आणि त्या भरल्या ताटातलं पोटात जाण्याची सहजता दे. लोकांचं दुःख कळण्याची संवेदना दे. अडचणीला धावून जाणारे तुझे पाय दे. अपराध क्षमा करून पोटात घेणारे तुझे लंबोदर दे. सूक्ष्म दृष्टीने पाहणारे बारीक डोळे दे. सार स्वीकारून फोल नाकारणारे सूपासारखे कान दे. भलंबुरं लांबूनच ओळखणारी सोंड दे. शत्रूला न मारता त्याला आपला दास करणारा पराक्रम दे. सगळ्यात महत्त्वाचं, सर्वांचं मंगल करणारी बुद्धी दे. ह्यापेक्षा जास्तीचे काय मागू गणेशा? मखर रिकामं झालं खरंच. मखर पोरकं झालं म्हणा ना.